नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना वाई नगरपालिकेच्या आगामी निवडणुकांसाठी सज्ज झाली आहे. जिल्हाप्रमुख रणजितसिंह भोसले यांनी पक्षाच्या तयारीबाबत माहिती देताना सांगितले की, वाई नगरपालिकेच्या निवडणुका आम्ही महायुतीतून लढण्यास तयार आहोत. भाजप व शिवसेना शिंदे गट यांच्यातील चर्चा सुरू असून निर्णय पुढील तीन दिवसात होईल. भोसले म्हणाले, नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी वाईसाठी बावीस कोटीच्या पाणीपुरवठा योजनेसह एस टी पी लाईनसाठी निधी मंजूर केला आहे. तसेच पालकमंत्र्यांच्या आदेशानुसार नगरविकास खात्यातून तयारी सुरू आहे. विकास कामांच्या माध्यमातून पक्ष बांधणीला गती मिळाली असून वाडी वस्तीवर पातळीवर शाखा सुरू करण्यात आल्या आहेत. मदन भोसले, भाजप दीपक ननावरे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत भाजप शिवसेना युतीबाबत सविस्तर चर्चा झाली. भाजप चिन्हावर निवडणूक लढवण्याचे पर्याय चर्चेत असून जिल्हा परिषद व पंचायत समिती सारखीच पद्धत ठेवण्याचा विचार आहे. महायुतीतील विनिंग मेरिट्सचा फॉर्म्युला या निवडणुकीत लागू केला जाईल, असेही भोसले यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले, आमची राष्ट्रवादी पक्षाबरोबर बोलणी चालू आहे, परंतु जर मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शिंदे गटाशी संलग्न आमच्यासोबत आले तर उत्तम, अन्यथा भाजप व इतर समविचारी पक्षासह आम्ही निवडणूक लढवू. बदल नक्की घडेल आणि लढत सहानुभूतीपूर्वक पण दमदार असेल. भोसले यांनी सांगितले, विधानसभा लोकसभा निवडणुकीत मित्रपक्ष म्हणून आम्ही चांगल्या प्रकारे काम केलं आहे. त्यामुळे शिवसेना पक्ष निष्ठावंत हिंदुत्व जपणारे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारांचा हा पक्ष आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या निवडणुका लढवणार आहोत. सक्षम कार्यकर्ते निवडून आले तर त्यांच्या माध्यमातून वाईच्या विकास कामांना गती मिळेल. या पत्रकार परिषदेला रणजितसिंह भोसले, उपजिल्हा प्रमुख विकास शिंदे, तालुका प्रमुख रवींद्र भिलारे, प्रताप भिलारे, गणेश सावंत, योगीराज फाळके, तुकाराम तुपे, पक्षाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.